वेदांत फॉक्सकॉनचा सेमीकंडक्टरचा प्रोजेक्ट एक लाख चोपन्न हजारांचा हा महाराष्ट्राऐवजी गुजरातला देण्यात आला. त्यावेळेस देखील महाराष्ट्रामध्ये रण पेटलं. टाय एअरवेजचा मोठा प्रकल्प देखील गुजरातला नेला गेला. हा प्रकल्प एकवीस हजार नऊशे पस्तीस कोटींचा होता. हा प्रकल्प नागपूरमधील मिहान या परिसरात बसवण्यात येणार असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगण्यात आलं होतं. मध्ये स्पर्धा पाहायला मिळते, पण मात्र महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये याबद्दल राजकीय फोडणी देखील आहे. आर्थिक राजधानी असलेली मुंबई आणि महाराष्ट्राचं वर्चस्व कमी करण्यासाठी कुठेतरी हे प्रोजेक्ट गुजरातला नेले जाते का, हा देखील प्रश्न इथे पडतो. आता I F C नावाचे जो प्रकल्प होता यामध्ये गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन्ही अग्रेसर होते. त्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री हे नरेंद्र मोदी होते. यासाठी महाराष्ट्रामध्ये I F C या प्रोजेक्टसाठी महाराष्ट्रामध्ये बांद्रा कुर्ला मुंबई येथे जागा देखील रिझर्व्ह करण्यात आली होती. हा प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये न होता आपल्या गुजरातच्या गांधीनगरमध्ये व्हावा असा नरेंद्र मोदींची इच्छा होती. दोन हजार चौदामध्ये सत्तांतर झालं आणि नरेंद्र मोदी यांची पार्टी ही सत्तेत आली. नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान बनले. दोन हजार सतरामध्ये वित्तमंत्री असलेले अरुण जेटली यांनी लोकसभे लोकसभेमध्ये विधान केलं की I F S C याचं वित्त मंत्रालय हे गुजरातमध्येच राहील आणि ते देखील गांधीनगरमध्ये अस्थायी होईल. यावरती बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की दोन हजार सात ते दोन हजार चौदामध्ये ही संकल्पना मांडली होती, पण यावरती कुठल्याही प्रकारची महाराष्ट्र सरकारने ॲक्शन किंवा प्रतिक्रिया केली नाही. त्यामुळे हा प्रोजेक्ट जो प्रकल्प होता तो गुजरातला देण्यात आला होता. असाच प्रकल्प एन एस जी कमांडो आणि मरीन अकॅडमी पोलीस सोबत देखील झाले. एन एस जी कमांडो आणि मरीन अकॅडमी पोलीस ही गुजरातच्या द्वारका इथे स्थायी करण्यात आली. तुम्हाला माहीतच आहे सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये एन एस जी कमांडोंचं महत्त्व काय होतं. ज्या प्रकारे त्यांनी तिथे सिच्युएशन हँडल केली होती, त्या प्रकारे तिथे त्यांची पडताळणी झाली होती, ते नक्कीच बघण्यायोग्य होतं. त्यामुळे ही संकल्पना देखील महाराष्ट्राकडून हिरावून घेण्यात आली. आता पुण्यामधील दुधीस I T company या देखील गुजरातला नेण्यात आल्या. त्यामुळे देखील परत महाराष्ट्रामध्ये रण पेटण्याचं आचार आहेत कुठे. आणि तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा की देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी मिळून हे महाराष्ट्राला संपवण्याचा प्रयत्न करत आहे का? जय महाराष्ट्र पब्लिक.